श्री स्वामी समर्थ. वास्तविक त्या चिनी दांपत्याला कल्पना यायला हवी होती की हा भरतखंड सात्विक वृत्तीच्या आणि ज्ञानसंपन्न योगी पुरुषांचा जागृत देश आहे. आपण हिमालयात वावरत आहोत. इथे अनेक यती आणि जती आहेत, परंतु त्यांच्या तारुण्याला अध्यात्मविचार शिवला नाही आणि त्याची परिणती स्वामींच्या दत्तावतारी सिद्धपुरुषाच्या समोर कामक्रीडा करताना त्यांच्या शारीर बदलात झाली. स्वामींना शरण आल्यावर त्यांच्या अंगाची थरथर थांबली. स्वामींनी केवळ आपल्या तेजस्वी नजरेने त्यांच्या शरीरातला माज उतरवला होता. वास्तविक स्वामींनी आपल्या सामर्थ्याची केवळ चुणूक दाखवली होती. स्वामी खरोखरच रागावले असते तर त्या बर्फाच्छादित हिमालयात चिनी दाम्पत्याच्या कामक्रीडेने विबल झालेल्या शरीराचा काळाभोळ कोळसा झाला असता. चिनी पळून गेले. हा सारा प्रकार शिवगणांना पाहिला होता. स्वामींच्या अस्तित्वात नांदणारी अपार करुणा त्यांनी प्रत्यक्ष अनुभवली होती. पळून जाणाऱ्या चिनी दाम्पत्याला शिवगण वाटेत पकडले. स्वामींचा अपमान केला म्हणून भरपूर चोप दिला. ते दाम्पत्य गयावया करू लागले. आश्चर्य म्हणजे त्यांनी पुन्हा स्वामींचे नाव घेतले आणि ते करुणा भाकू लागले. स्वामींनी हे सारे जाणवले. त्यांनी ठरवले की ह्या चिनी दाम्पत्याला सुखरूप सोडायचे. शिवगण त्या जोडप्याला अक्षरशः झोडपत असताना स्वामींनी एक चमत्कार केला. त्या दाम्पत्याचे पक्षाच्या जोडीत रूपांतर केले आणि ते दोन पक्षी चिनी प्रदेशाकडे उडत गेले. स्वामींचा हाच चमत्कार शिलाखंडावर बसूनच केला होता. अनुभव असा आहे की खूप लोकांना समाजात वावरताना वागावे कसे हे कळत नाही. आपल्या मूर्ख वागण्यामुळे दुसऱ्याला त्रास होतो ह्याची जाणीव त्यांना होत नाही. त्याचा शेवट काय होतो तर असह्य दुःखांना मग अशा लोकांना सामोरे जावे लागते. आपल्या दुःखाचे कारण नेमके काय आहे याचा शोध खरे तर प्रत्येकाने घ्यायला हवा. तेव्हाच लक्षात येते की आपणच आपल्या दुःखाचे निर्माते आहोत. ह्या दुःखापासून सुटका करून घ्यायची असेल तर एकच उपाय आणि तो म्हणजे आपल्या चमत्कारिक स्वभावाला वेसण घालणे आणि सत्पुरुषांना शरण जाणे. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला दुःखमुक्ती हवी असेल तर स्वामींच्या स्मरणातच आपले प्रत्येक श्वास घ्या आणि उच्छ्वासावाटे मनात साठवलेला नाहक अहंकार बाहेर काढा. त्यासाठी स्वामी समर्थांची आरती स्वतःच्या मनात घुमवत राहा म्हणजे झाले.